म्हणजे त्यांच्या फोटोमध्ये येतं ना.
पण तसंच
शूटिंग काढतोय पप्पा तो.
कुठं ऑन झालं ते? अरे ऑन कुठं? हा, झालं, झालं, झालं.
असेल ते.
नाही, देवाच्या.
नाही येते. घ्या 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 घ्या.
ज्योतिबाच्या. ओके, चल घे. समीर.
छोटा घ्या बाबू.
पाठी बघू काय?
काय झालं तुला? थंडी लागते मगाचपासून आहे.
आईला
ताप आलाय तुला?
नाही, एसीने ताप नाही होत.
तुला सांगते, अंगावर स्वेटर देते तर नको बोलते.
अरे चमचम घ्यायचं, छोटेसे आणलेले मी. बाबांना नको, डायबिटीस आहे.
ते शाणे.
हो तरी.
जरासं देते बघ. डायबिटीस आहे तर.
बाबा डायबिटीस शोधू शोधू का?
नको नको.
आता आहे ना पप्पा, त्याचा 49 वा बर्थडे, 50वा आहे ह्या.
ए, हा कुठे आहे पांड्या?
बाहेर नाही गेल्या, खेळायला गेल्या.
पीस नाही आणलं त्याने, आणून ठेवलं, मला झालं
नाही, आपण आणलेला तो. कबड्डी.
काय झाला?
हा? पत्ते खेळायला.
पावसाळ्यात कबड्डी खेळतात.
मोठं हा तो ना मोठा गेला.
पत्ते खेळायला गेला.
त्याला ते लक्ष नाही दिलं ऑक्सिजन. कुठला बोलतात त्याला?
सगळ्यांना आपलं बोलून बोलून घेऊन जातो.
अरे पण जे जातात त्यांना कळायला पाहिजे.
तेच त्याला बोलते, स्वतः कमवून येतोस, आमच्याकडे काय कमाई नाही म्हटलं.
अरे सगळ्यांना घरी जाऊन सतवतो सतवतो आणि
त्याला बोलून घेऊन गेला, मग बायकोलाच बडबडली त्याच्या. म्हटलं,
हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी आहे.
लग्नाच्या वाढदिवसाला
बस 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 बस.
लक्ष द्या ना, देवाकडे देऊ ना.
ते प्लेट आणा ना, दोन्ही आणा. ते बघा, नाही गुलाबजाम तेवढेच बघा.
बरं नाही तुला? का ग?
हे बघा.
महाभारत मस्त.
हा, पहिल्याचं जुना महाभारत.
आता काल
रामानंद सागर.
हे बघ, रामायण पण लागलंय, महाभारत पण लागलंय. जरा बघायचं ते, कळलं?
बघायचं.
अवसर.
बाकीचं हे बघ, हे खूप छान आहे खरंच, बघ.
रामानंद सागर.
आहे ना?
मग पहिलं 10 वाजता लागायचं रविवारचं ना ते सकाळी.
नंदू, इकडे ठेवलं?
आम्ही लहान होतो तेव्हा. मग
भीष्म पिताची आई.
अरे आतमध्ये.
हा, भीष्म.
कोण नाही येत आहे का?
भीष्म पितामह.
लक्ष बरं आजीला.
सगळे असले का नाही?
बरोबर, बरोबर.
पाहिजे त्याला.
थोडंसंच बरं.
थोडं थोडं.
बरोबर आहे हो.
मी आजीला भरतो, आजीला भरव, मी आजोबाला भरवतो. सगळा केक खायचा.
त्याला भरवून
मी जाते हा.
त्याला भरवायचं. नंदू?
पाणी आपटच्या वरती.
हा, म्हणून पहिलं बघितलं.
माझा डोसका सगळा गेला.